करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या वन विभागाच्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शेवाळवाडीमध्ये पिंजरा भोवरावस्तीमध्ये पिंजरा बिबट्याचा बंदोबस्त बिबट्याचा बंदोबस्त शेवाळवाडीमध्ये पिंजरा.
लागलाच पाहिजे. लागलाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
या वन विभागाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मांजरगावात पिंजरा शेवाळवाडीमध्ये पिंजरा बिबट्याचा बंदोबस्त बिबट्याचा बंदोबस्त बिबट्याचा बंदोबस्त बिबट्याचा बंदोबस्त.
लागलाच पाहिजे. लागलाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
अरे या शासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
काय?
खाली डोकं वर पाय.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मांजरगावात पिंजरा शेवाळवाडीमध्ये पिंजरा बिबट्यांचा बंदोबस्त बिबट्याचा बंदोबस्त करायचं काय?
लागलाच पाहिजे. लागलाच पाहिजे. झालाच पाहिजे. खाली डोकं वर पाय.
या वन विभागाच्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शेवाळवाडीमध्ये पिंजरा भोवरावस्तीमध्ये पिंजरा बिबट्याचा बंदोबस्त बिबट्याचा बंदोबस्त शेवाळवाडीमध्ये पिंजरा.
लागलाच पाहिजे. लागलाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
या वन विभागाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मांजरगावात पिंजरा शेवाळवाडीमध्ये पिंजरा बिबट्याचा बंदोबस्त बिबट्याचा बंदोबस्त बिबट्याचा बंदोबस्त बिबट्याचा बंदोबस्त.
लागलाच पाहिजे. लागलाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
अरे या शासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
काय?
खाली डोकं वर पाय.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मांजरगावात पिंजरा शेवाळवाडीमध्ये पिंजरा बिबट्यांचा बंदोबस्त बिबट्याचा बंदोबस्त.
लागलाच पाहिजे. लागलाच पाहिजे. झालाच पाहिजे.